तर मंडळी, ही दृश्य जी आपण पाहिलेली आहेत ही दृश्य आहेत मराठा समाजाचं 20 तारखेपासून मुंबईमध्ये होणाऱ्या आंदोलनाच्या संदर्भातल्या तयारीचे दृश्य. तर मंडळी, कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टींची तयारी केली जाते ते आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून कळालेलं आहेच आहे. आपण त्यावरती देखील आणखी आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, ही एक दृश्य आहे. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं होतं की मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी या गावामध्ये ट्रक आलेला होता. बेदरे पाटील असं या ट्रकवरती लिहिलेलं होतं आणि या ट्रकचं उद्घाटन मनोज जरांगे पाटील यांनी नारळ फोडून श्रीफळ वाढवून केलेलं आपण पाहिलेलं होतं. त्याच पद्धतीच्या ट्रक्स आणि त्याच पद्धतीचे ट्रॅक्टर्स आता गावोगावामध्ये तयार केले जातात. विविध ठिकाणी ट्रॅक्टरच्या रॅल्या काढल्या जातात. ट्रॅक्टरची रांगची रांग आपल्याला बघायला मिळते आणि त्यातल्या त्यातच आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतो आहे. ट्रॅक्टरच्या साठी जी ट्रॉली उपयोगात घेतली जाते त्या ट्रॉलीचा कशा पद्धतीनं उपयोग केल्याचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात घेता येऊ शकतं. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे वरतून हे आवरण या ट्रॉलीला करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर खाली काही शीट्स टाकण्यात आलेले आहेत जेणेकरून थंडीचा त्रास किंवा उन्हाचा त्रास हा समाज बांधवांना होणार नाही. अशा पद्धतीची तयारी आता गावोगावामधनं खेड्यापाड्यामधनं केली जाते आहे आणि 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईकडे प्रस्थान होणार आहेत आणि अशाच पद्धतीच्या असंख्य गाड्या. तर मंडळी, ही दृश्य जी आपण पाहिलेली आहेत ही दृश्य आहेत मराठा समाजाचं 20 तारखेपासून मुंबईमध्ये होणाऱ्या आंदोलनाच्या संदर्भातल्या तयारीचे दृश्य. तर मंडळी, कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टींची तयारी केली जाते ते आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून कळालेलं आहेच आहे. आपण त्यावरती देखील आणखी आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, ही एक दृश्य आहे. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं होतं की मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्यासाठी, यांच्या उपोषण दिंडीसाठी.